दोन हजार एकोणवीसमध्ये काँग्रेसकडून विजय वडेट्टीवार यांना लोकसभेसाठी विचारण्यात आले होते, मात्र त्यावेळी त्यांनी नकार दिला. खासदार धानोरकर गेल्यापासून मी सतत मतदारसंघात फिरत आहे. माझा जनसंपर्क मोठा आहे. काँग्रेसची परंपरा आहे की एखाद्या घरचा लोकप्रतिनिधी गेला तर त्याच घरातल्या व्यक्तीला तिकीट दिले जाते. जर वडेट्टीवार लोकसभेसाठी दावेदारी करणार असतील तर माझी हरकत नाही, पण हा निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठींचा आहे. पक्ष ज्याला तिकीट देईल त्यासाठी आम्ही शंभर टक्के काम करू, असे मत यावेळी आमदार प्रतिभा धानोरकर यांनी व्यक्त केले आहे.
आपल्याला माहीत आहे की मागच्या वेळेस लोकसभेची एकोणवीसमध्ये जेव्हा निवडणूक लागली तेव्हा पक्षाने विजय वडेट्टीवार यांना लोकसभेची निवडणूक तुम्ही लढवा असं म्हटलं होतं, पण तेव्हा ते इच्छुक नव्हते, मिटिंगमधून ते उठून गेले होते. हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याच्या पश्चात ते तिकीट आम्हाला मिळालं. आणि आपल्याला काँग्रेसचा इतिहास माहीत आहे की एखादा लोकप्रतिनिधी जेव्हा एक्सपायर होतो तर तेव्हा दावेदारी ही त्या कुटुंबातील सदस्यांना विद्यमान त्याच्या पत्नीला देण्यात येते आणि तीच दावेदारी मी या ठिकाणी करत आहे. लोकसभेची संपूर्ण तयारी करत असताना मी अख्खा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे आणि फिरत असताना नक्कीच या लोकसभेच्या तिकीटसाठी मी दावेदारी नक्की या ठिकाणी करणार आहे.